PULGAON येथील राम मंदिरामध्ये आयोजक श्रीराम शोभायात्रा समिती पुलगावच्या वतीने पंडित अंकित कृष्णाचंद शास्त्री श्री वृंदावन धाम यांच्या वतीने पौष महिन्याच्या पर्वावर श्रीमद भागवत संगीतमय कथेचे आयोजन करण्यात आले आहे. प्रशासनाच्या कोरोना नियमाचे पालन करून छोट्या प्रमाणात हे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहाला पंधरा जानेवारीला प्रारंभ झाला. भागवत कार्य गुरुवर्य अंकित कृष्णाचंद शास्त्री महाराज वृंदावन धाम हे भागवत सादर करीत आहे. शास्त्री महाराज यांनी ही भागवत कथा व सत्संग, नामस्मरण, भजन व कीर्तन एक प्रकारचे महायज्ञ असून देशात आलेल्या कोरोना महामारीचे प्रकोप संपुष्टात आणण्यासाठी भगवंताला साकडे घातले आहे. म्हणून कोरोना महामारीमुळे छोट्या प्रमाणात भक्तिमार्ग सर्वांना तारू शकते, असेही ते म्हणाले. भागवत कथेदरम्यान सतरा जानेवारीला नरसिंह अवतार, अठरा जानेवारीला वामन अवतार रथोत्सव, एकोणवीस जानेवारीला कृष्ण जन्म, गोवर्धन पूजन, वीस जानेवारी रुक्मिणी स्वयंवर, एकवीस जानेवारीला सुदाम चरित्र आदी प्रसंग झाकीसह सादर केले. या कार्यक्रमामध्ये भजन गायक मास्टर सूरज, तबलावादक रोहित यांची उपस्थिती असून बावीस जानेवारीला दुपारी हवन राहणार आहे. या भक्तिमय श्रीमद भागवत संगीतमय कथा साराचा व सत्संगाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन राम मंदिराचे अध्यक्ष संदीप ठाकूर यांनी केले आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.